नमस्कार. उद्या sarvapitriamavsya आणि उद्या पक्ष पंधरवाड्याची सांगता होणार आहे. sarvapitriamavsya ही पितृपक्षातील शेवटची तिथी आहे, जी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण हे विधी केले जातात. ज्यांना पितरांच्या श्राद्धाची तिथी माहीत नसते किंवा ज्यांच्या घरात एकापेक्षा जास्त व्यक्तींचे श्राद्ध असते ते या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध करत असतात. म्हणूनच या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमचा पितृदोष पूर्णतः नष्ट होईल. sarvapitriamavsya 21 सप्टेंबर रोजी आहे.
पितृपक्षात काही नसेल केले तुम्ही तर फक्त उद्या आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू. सर्व दोष नष्ट होतील, वास्तुदोष, पितृदोष पूर्णतः नष्ट होईल आणि पितृदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होईल, कुटुंबाची प्रगती होईल व सर्व अडचणी दूर होतील. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती
आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम सर्व पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांची तिथी तुम्हाला आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नसलेले अशा पितरांचे श्राद्ध आवर्जून करावे. सर्वपितृ अमावस्या कधी सुरू होते? तर amavsya तिथी प्रारंभ 20 तारखेला रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार आहे. amavsya तिथी समाप्ती 21 तारखेला म्हणजेच 21 सप्टेंबर रोजी रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार sarvapitriamavsya ही 21 सप्टेंबरलाच साजरी केली जाणार आहे.
या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होत असते. sarvapitriamavsya पितृपक्षाचा अंतिम दिवस आहे, ज्याला महालय किंवा सर्व मोक्ष amavsya असे देखील म्हणतात. हा दिवस पितरांना समर्पित असल्यामुळे या दिवशी पितरांसाठी काही उपाय केल्यास तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितृदेवतांना आदराने निरोप देत असतो. अशा पद्धतीने सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होत असते. पितृपक्षात काळे तीळ पितरांना तर्पण देण्यासाठी वापरतात. पितृदोष दूर करण्यासाठी आणि पितरांना शांती मिळवून देण्यासाठी याचा वापर केला जातो. असे मानले जाते की काळे तीळ आणि दर्भाशिवाय दिलेले तर्पण पितरांपर्यंत पोहोचत नाही. या तिळाचे दान केल्याने पूर्वजांना समाधान मिळते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते.
काळ्या तिळासोबतच या दिवशी दान, अन्नदान आणि कावळा, कुत्रा, गाय आणि प्राण्यांना खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितृदेवता कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडे येऊन हे अन्न ग्रहण करून जात असतात. म्हणून तुम्ही कावळा, कुत्रा, गाय यांना काही ना काहीतरी खायला द्यावेच. त्यासोबतच
हा उपाय तुम्ही आवर्जून सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी कराच. वेळात वेळ काढून करावाच लागेल, कारण यामुळे तुम्हाला वर्षभर तुमच्या आयुष्यात बदल झालेले नक्की दिसतील.
या दिवशी सूर्यग्रहण देखील आहे, परंतु ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. म्हणून या दिवशी कोणताही सूतक काळ किंवा वेद पाळण्याची गरज नाही आहे. या दिवशी तुम्ही श्राद्ध तर्पण करू शकता. या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे स्मरण करायचे आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपल्या घराची संपूर्ण साफसफाई झालेली असावी. कुठेही जाळे जळमट घरामध्ये असू नये. घर अत्यंत स्वच्छ असायला हवे. आपल्या घराच्या उंबरठ्यावर आपल्याला एक हळदीचे लेपन करायचे आहे. किचनमध्ये देखील स्वच्छता असायला हवी आणि गॅसच्या शेगडीची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. अशा विशेष तिथीवर आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते ते पवित्र नद्यांवर स्नान करणे. धार्मिक मान्यतेनुसार स्नानाच्या वेळेचे 4 भाग तयार केलेले आहेत. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करणे ही देवी देवतांच्या आंघोळीची वेळ असते. त्यानंतरच्या वेळेत ऋषींच्या आंघोळीची वेळ असते. त्यानंतर मानवाची वेळ आणि त्यानंतर दानवाची वेळ, असे 4 प्रकारचे भाग तयार केलेले आहेत. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे अत्यंत शुभ फलदायी मानले जाते. या वेळेत देवी देवतांची आंघोळ होण्याची वेळ असते. आपण या वेळेमध्ये आंघोळ केल्यास आपल्याला निश्चितच सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला पवित्र नद्यांवर स्नान करण्याला विशेष महत्त्व असते, परंतु सर्वांनाच पवित्र नद्यांना स्नान करणे शक्य होत नाही. अशा तिथीवर आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास आपल्या अंगातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि वाईट शक्ती देखील नष्ट होत असतात. परंतु सर्वांनाच जाणे शक्य होत नाही. त्यासोबतच जवळपास नदीही नसते. त्यामुळेच ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय केल्यास आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होतो. त्यामुळे तुम्ही घरीच हे उपाय करायचे असतात. हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी नष्ट होतील. आपल्या आजूबाजूला असे बरेच नकारात्मक लोक असतात जे आपल्या तोंडावर गोड बोलतात आणि माघारी आपल्या वाईटाचाच विचार करत असतात. असा शत्रू त्रास कमी होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच पितृदोष देखील पूर्णतः नष्ट होतो. तुमच्या अंगामध्ये कुठली नकारात्मकता प्रवेश केलेली असेल तर ती देखील दूर होते. त्यासोबतच तुम्हाला कोणाची नजरबाधा झालेली असेल, नजरदोष देखील पूर्णतः नष्ट होतो. अत्यंत महत्त्वाच्या या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. असे काही इडापिडा, नजरबाधा किंवा अशा शत्रुत्रास असेल तर आपल्याला सतत दुःखांचा सामना करावा लागतो. आजारपण नेहमी घरामध्ये असते. त्यासोबतच घरामध्ये सतत नकारात्मकता असते, वादविवाद, भांडणे असतात, कोणीही कोणाचे ऐकत नाही. अशा प्रकारे अवस्था आपल्या घरामध्ये होत असते. लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही. सातत्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागत असतो. तर हा सर्व त्रास दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय कराच.
तुमच्या घराला पितृदोष देखील असेल तर तुमचे कोणतेही काम सुरळीत पार पडत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, त्यासोबतच व्यवसाय उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये देखील तुमची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, अशा अनेक समस्या पितृदोषामुळे देखील निर्माण होत असतात. कधी कधी अशा वाईट शक्ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आपण काही ठिकाणी बाहेर जात असतो, तिथली जागा चांगली नसते, तर अशा सर्व इडापिडा नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जाणार आहे. आंघोळीने आपल्या अंगातील सर्व नकारात्मकता दूर होते. त्यासोबतच आपण असे काही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या आणि अशा शुभतिथीवर टाकल्या तर संपूर्णतः संपूर्ण दोष नष्ट होतात. अशा काही दोषांमुळे सतत आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येत असतात, तर ते पूर्णतः नष्ट करण्यासाठी हा उपाय करा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे आणि उद्या सूर्यग्रहण देखील असणार आहे. जरी ते भारतात दिसणार नसेल तर त्याचा थोडाफार प्रभाव जरी आपल्यावर होत असतो, म्हणून देखील हा उपाय करणे खूप महत्त्वाचे मानले जाणार आहे. उद्या सकाळी लवकर उठून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर केला तर उत्तम ठरेल. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर शक्य नसेल तर तुम्ही जेव्हा आंघोळ करता त्या वेळेमध्ये करायचा आहे. तर 8 वाजेच्या आत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला सेंधव मीठ टाकायचे आहे आणि त्यामध्येच तुम्हाला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला आंघोळ करताना तुमच्या अंगाला लेपन लावायचे आहेत आणि थोड्या थोड्या आंघोळीच्या पाण्यात देखील टाकायचे आहेत. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम हर हर गंगे या मंत्राचा देखील जप करायचा आहे. यामुळे तुमच्या अंगातली सर्व नकारात्मकता नक्कीच दूर होईल. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि अमावस्या तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे हळद टाकावी. त्यासोबतच काळे तीळ हे पितृदेवतांना समर्पित आहेत, म्हणून काळे तीळ आवर्जून टाकावे. आणि त्यासोबतच आपण जे टाकणार आहोत सैंधव मीठ, यामुळे तुमची सर्व नकारात्मकता दूर होईल. तर या प्रकारे या तिन्ही वस्तू अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाच्या आहेत आणि प्रत्येकाच्या घरी असतातच. त्यामुळे या तिन्ही वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आवर्जून स्नान करा आणि त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करावी, पितृदेवतांचे नामस्मरण करावे. अशा प्रकारे हा उपाय सर्व पितृ अमावस्येला आवर्जून करावा.
माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.